पाथरी तालुक्यातील सिमुरगव्हाण येथे विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त केंद्रीय अर्थमंत्री अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता केंद्र सरकारच्या विविध शासकीय योजनांची माहिती व लाभार्थी यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड हे मंगळवार सहा डिसेंबर रोजी पाथरी दौऱ्यावर आले होते. यावेळी सायंकाळी सहाच्या सुमारास सिमुरगव्हाण येथे विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झाले असता यावेळी बोलताना डॉक्टर कराड म्हणाले की, देशाचे प्रधानमंत्री मोदीजींच्या स्वप्नातील विकास योजना या गावातील प्रत्येक नागरिकाला लाभ लाभल्या पाहिजे, त्या दृष्टीने प्रशासन काम करत असल्याचे ते बोल यावेळी म्हणाले. आयोजित कार्यक्रमात अतिरिक्त मुख्याधिकारी अजिंक्य पवार, माजी आमदार मोहन फड, भाजपा जिल्हा अध्यक्ष संतोष मुरकुटे, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, डॉक्टर सुभाष कदम, प्रदेश प्रवक्ते डॉक्टर उमेश देशमुख, विकसित भारत संकल्प यात्रा समन्वयक संतोष कुलकर्णी, गटविकास अधिकारी ईश्वर पवार, विस्तार अधिकारी रेवणवार, ग्रामसेवक हरिभाऊ चिंचाने, सरपंच दुर्गा विष्णू उगले, ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर उगले, रामजी उगले, गणेश उगले, विष्णू उगले, चांगदेव उगले, विकास कदम आदीजण यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मुख्याध्यापक गिरी यांनी केले तर उपस्थितांचे आभार विष्णू उगले यांनी मानले. यावेळी समयोचित शपथ गावकऱ्यांना देण्यात आली ती याप्रमाणे.
धन्यवाद. आपण माझ्या मागे ही शपथ घ्यायची आहे. हम शपथ लेते हैं कि भारत को दो हज़ार सैंतालीस तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार, गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे. देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे. भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे. नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे. धन्यवाद.